गुढी उभारताना हा मंत्र नक्की म्हणा. हा मंत्र गुढी उभारताना म्हटल्याने घरात सुख समृद्धी नांदते असे म्हटले जाते. गुढी हे स्नेहाचे, मांगल्याचे आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारून नवीन वर्षाची सुरुवात आपल्याकडे होत असते. आणि यावर्षी गुढी उभारताना तुम्हाला म्हणायचा आहे एक साधा आणि सोपा मंत्र आणि गुढीला नमस्कार करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम ब्रह्मध्वजाय नमः. हा मंत्र म्हणून तुम्हाला गुढी उभारायची आहे आणि गुढीला नमस्कार करायचा आहे. असे म्हटले जाते की या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हटले जाते. आणि म्हणूनच गुढी उभारताना हा मंत्र नक्की म्हणा आणि नमस्कार करून नवीन वर्षांची सुरुवात करा.